नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 21 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर 20-21 लाईन या ट्रॅक्टरचे आहे आणि 4 लाईनी पिकअपचे आहे. कालपेक्षा जवळपास 100 आवक कमी आलेली आहे आज मित्रांनो. ट्रॅक्टर पण कमी आहे आणि पिकअप पण थोड्या कमी आहे. काल भाव बघितले आपण, काल भरपूर भाव डाऊन झालेले ते. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला आजचे भाव बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच लाईन, पहिलीच गाडी, लाल कांदा आहे. काय भाव गेला हो कांदा? किती? 2160. 2160 गेलेला आहे. क्वालिटी माल आहे, बघू शकता. कुठला आहे माल? गोरन. कोणता बियाणं? घरगुती. 2160 गेलेला आहे. 45-50 साईज, 2160. बघू पुढं. खादे काय भाव गेले हो खाद? 901. 901 रुपये गेलेले. कोरडी खाद. काय भाव गेला कांदा?
2150.
2150. 2150 गेलेला. कुठला आहे मला?
ये देवळगाव.
देवरगाव. कोणतं बियाणं?
ये शेतकऱ्याला माहिती.
बरं, 2150. खात काय भाव गेली हो?
700 रुपये.
किती? 700. 700. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला वा?
1730.
1730. बरं, 1730 गेलेला आहे. काय भाव गेला माऊली? 1950. बरं, 1950 गेलेला आहे माल, बघू शकता. कुठले हो? रानवड. कोणतं बियाणं? भाव गेली? 1000. काय भाव गेलं? किती? 1870. बरं, कुठले? बहादुरी. कोणतं बियाणं? बरोबर, 1870 गेलेलं आहे. भाव गेला 2113. कुठला आहे माल? खडक जाम. बरं, 2113. खादे काय भाव गेली हो खाद? खाद काय भाव गेले?
800 रुपये.
800. बरं.
कान मंडळ.
खाद मंडळाची खादे का? बरं, काय भाव गेला हो?
हा 2200.
2200. कुठले?
सेलुपुरी.
सेलुपुरी. कोणतं बियाणं? चायना किंगचे सगळे कपडे उडले का? काय भाव गेलो? 1914. कुठला आहे माल? पुरी. कोणतं बियाणं? साधं. 1914 गेलेलं आहे. किती माल शिल्लक आहे हो तिकडं अजून? किती माल शिल्लक आहे तिकडं? किती माल शिल्लक आहे अजून? आवरत आले? उन्हाळा आहे का नाही? पाणी नाही का? बर. काय भाव गेलं? 2026.
किती गेलं? 21. कुठला आहे माल?
12.
2100. कोणतं बियाणं?
घरचंच.
घरचंच आहे. 2130. काय गेला बाबा? 19. कुठले?
होते ना.
गुत्त्या ना. किती माल बाकी आहे अजून? संपला? होणार आहे का नाही? किती टाइम आहे अजून?
तीन एक वार.
बर. किती गेलो?
काय भाव गेला? माल किती आहे माग?
1935. लाल कांदा आहे. काय भाव गेलो बाबा?
बाबा गेले 1921.
बाबा 1931 गेले का?
कांदे.
कांदे बाबाचे कांदे का? कुठले? उर्दूळ. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2566. कुठला आहे माल? कातरणी. 2566 rupees. काय भाव गेला दादा आज?
2453.
2453. 2453 rupees per quintal. 2453. कातरणीचा माल आहे. कोणतं बियाणं रे? चायना. 2453. काय भाव गेला?
2151.
2151. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, 55-60ची साईज आहे, सुपर रेड कलर मध्ये. काय भाव गेला हो? 2652. 2652 rupees per quintal. 2652 रुपये. कुठला आहे माल? कुठला आहे माल? कातरणी. कोणतं बियाणं? नारळीचंच बियाणं आहे. मिक्स झालंय का? 2652. 2652 rupees per quintal. काय भाव गेला आज?
2125.
2125. 2125 rupees per quintal. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, 50-55 साईज आहे. काय भाव गेला दादा आज? किती?
22.
2200. 2200 rupees. कुठला आहे रे माल? दरसवाडी. कोणतं बियाणं? घरगुती. 2200 रुपये. काय भाव गेला हो? काय भाव गेला?
23 22.
2322. 2322. 2322 rupees per quintal. कुठला आहे माल?
आडगाव.
आडगाव, नाशिक आडगाव. बर. लाल कांदा आहे, थोडी खाद मिक्स आहे, डोबाळकर. काय भाव गेलो?
2067.
2067. 2067 rupees per quintal. Mix आहे थोडा.
आज आणखी रिवर्स झालं.
रिवर्स झाला ना आज?
आणखी रिवर्स.
कालपेक्षा अजून थोडा रिवर्स झाला. काय भाव गेलं?
2735.
2735. कातरणीचे. 2735. 2735 rupees per quintal. कोणतं बियाणं?
घरगुती आपलं डबल. काय गेली हो?
घरगुती का? डबल पत्ती बियाणे. 2735.
लाल कांदा एकदम सुपर क्वालिटी आहे, सुपर रेड कलर. काय भाव गेलो? 2340. कुठला आहे माल? कातरणीचा माल आहे. 2340 rupees per quintal. कोणतं बियाणं आहे? नारळीचे बियाणं आहे. काय भाव गेला?
2600 रुपये.
2600. 2600 rupees per quintal. कातरणीचा माल आहे का?
हो.
बरं, कोणतं बियाणं?
नारळी.
नारळी. 2600, 2600 rupees. कांदा बघू शकता, सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. 50-55 साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. काय भाव गेला हो? का हो? किती गेलाय? 2300. कुठला आहे मला? पंचकेश्वर. 2300 गेलेला आहे. कोणतं बियाणं? बरं, 2300 गेलेलं आहे. सुपर क्वालिटी, 55, 50-55 साईज आहे. किती गेली हो गोल्टी? 1175. गोल्टी काय भाव गेली हुई? किती गेली? किती?
1300 रुपये.
1300. बरं, कुठली गोल्टी?
सोग्रस.
सोग्रस. मोठा कांदा संपला का?
नाही, आहे ना, ट्रॅक्टर चालू ट्रॅक्टर आहे ना.
बर. केलं दादा?
2172.
2172. कुठला आहे माल? गणूरचा माल 2172. कोणतं बियाणं? कमी गेलं थोडं. बियाणं कोणतं आहे? चायना. उन्हाळा आहे का नाही? किती वेळ आहे अजून? 15 दिवस. काय भाव गेलो? किती?
2170.
2170. 2170 गेलेले आहे. काल होते का? काल होते. बर.
प्रगतशील बागायत.
हा मुलकनचा कांदा आहे.
कोणता?
हा मुलकनचा कांदा आहे. जरा बियाणं खराब निघालंय जवळ.
हा.
हे फसवणूक झाली शेतकऱ्याला.
फसवणूक झाली का? काय पाहिले आणलं होतं?
हे 4000 रुपये दोन सर आणलं होतं.
200, 8000 रुपये पाहिली.
हा.
बर, काय भाव गेले मग?
हे 2155 गेले ना आता.
2155. बर. 2100.
गटाकळच खावं लागलं बघा जरा आज. हा, लय गटांगळे खाले आता शेतकऱ्यांना आता.
गटांगळे खावं लागले. <laughs> लाल कांदा काय भाव गेला?
2170.
2171. बरं, 2171 गेलेले. 2171. उन्हाळा कधी होईल चालू?
उन्हाळा टाइम आहे.
टाइम आहे का अजून? बर. गोल्टी बाबा, काय भाव गेली गोल्टी?
1600 रुपये.
1600.
हा.
बर, क्वालिटी आहे थोडी, साईज मोठी, 1600. काय भाव गेला माऊली?
2000.
2000, 2087. बर, काय भाव गेला हो? 2051. कुठला आहे माल? हो, वडाळी बाई. किती गेलो? 2060. बर.
लाल कांदा आहे, होलसर माल आहे. काय भाव गेलो हा? 2100. कुठला आहे माल? कान मंडळी. कोणतं बियाणं? घरगुती. उन्हाळा उन्हाळा आहे का नाही? किती गेला हो कांदा हा? 2185. कुठले? कान मंडळी. कोणतं बियाणं होतं हो? चायना. चायनाचं बियाणं आहे. सुपर रेड कलर. 2130, 2185, सॉरी, 2185, 2185 rupees. किती गेला हो? का हो? गेलाय 2126, 2126 rupees per quintal. किती गेला दादा? 2100, 2100 rupees per quintal. कुठला आहे माल? आडगाव, नाशिक आडगाव. बरं, आडगाव टप्पा चांदवड. गेलो 1700, 1700 rupees.
1700 रुपये.
Mix size आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेला हा कांदा? 2100. कुठला आहे मला? खडक. बर, कोणता बियाणं हो? बर. लाल कांदा आहे. काय भाव गेलो भाऊ?
2050.
2050. कुठला आहे मला?
पालखेड.
पालखेड. मिरचीचा पालखेड, 2050 गेलेला. गोल्टी काय भाव गेले हो गोल्टी? 1566. बरं, 1566 गेलेली. गोल्टाय काय भाव गेलो? 1700. कुठला आहे माल? गौरन. 1700 गेलेला आहे. काय भाव गेला हा कांदा? का हो? किती गेला? 1600. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. 55, 60, 65 साईज आहे. काय भाव गेलो? 2126. 2126 गेले. कुठला आहे मला? रानवडचा. 2126. काय भाव गेलो? 2100. बरं, 2100 गेलेलं. कुठला आहे हो? रानवड. बरं. काय भाव गेला हो काका?
बोलते काय हातामध्ये?
गोल्टेच आहे ना गोल्ड. काय भाव गेला? 1867. बरं, मिक्स साईज आहे सगळी. 1867. गोल्टी आहे, काय मोठा पण आहे.
ताजा माल आहे.